बघा, एका समूहामध्ये 108 सदस्य आहेत. त्यापैकी 203 सदस्य पुरुष आहेत आणि उर्वरित सदस्य स्त्रिया आहेत. 9 स्त्रिया सोडून इतर सर्व सदस्य विवाहित आहेत. तर त्या समूहातील एकूण किती स्त्रिया विवाहित आहेत असा प्रश्न. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड प्रश्न नित्य अभ्यासता येतील. हा प्रश्न कसा सोडवायचा? समूह आहे लेकरांनो आणि या समूहामध्ये एकूण सदस्य गणित मध्ये किती आहेत? 108 सदस्य आहेत. एका समूहामध्ये 108 सदस्य आहेत आणि त्यापैकी 203 सदस्य पुरुष आहेत. हे समूहातले एकूण सदस्य वाघसरनं मांडले. आता पुरुषांची संख्या किती हा प्रश्न आम्ही मनाशी केला पाहिजे. पुरुषांची संख्या काय म्हणते? त्यापैकी 203 सदस्य पुरुष म्हणजे 108 ही जी काही सदस्यांची संख्या आहे, या 108चे 203 किती बाबा, अशा पद्धतीची मांडणी. हा भाग द्या, 36 न जातो सर, 3 गुणिला 36 म्हणजे 108, 36 गुणिला 2 72. पुरुषांची संख्या किती? या समूहामध्ये असलेले एकूण पुरुष 72 आहेत लेकरांनो. आणखी एक प्रश्न मनाशी आम्ही विचारला पाहिजे की या समूहामध्ये असलेल्या स्त्रियांची संख्या किती बाबा? स्त्रियांची संख्या किती? आता या समूहामध्ये एकूण 108 सदस्य आहेत, पैकी 72 सदस्य हे पुरुष आहेत. मग स्त्रिया किती? तर ही वजाबाकी लक्ष द्या, ही वजाबाकी 8तून 2 गेले 6, अर्थात 36 स्त्रिया. समूहामध्ये किती स्त्रिया आहेत? 36. प्रश्न विचारला समूहातील एकूण किती स्त्रिया विवाहित आहेत? तुमच्या प्रश्नाच्या उत्तराकडे जात असताना इथं गणित जे म्हणते 9 स्त्रिया सोडून इतर सर्व स्त्रिया विवाहित आहेत. समूहामध्ये असलेल्या एकूण स्त्रिया लेकरांनो 36 आणि या 36 मधल्या लक्ष द्या, इथंच लिहा उत्तराकडे. समूहामध्ये एकूण स्त्रिया 36 आहेत आणि 9 स्त्रिया सोडून इतर सर्व सदस्य विवाहित आहेत. म्हणजे याचा अर्थ ह्या ज्या 36 स्त्रिया आहेत यातल्या 9 स्त्रिया सोडल्या तर बाकीच्या सर्व स्त्रिया ह्या काय आहेत? विवाहित आहेत. मग 36 मधून 9 वजा करा, उत्तर 27. हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. समूहात एकूण किती स्त्रिया विवाहित आहेत? समूहात लक्ष द्या, समूहामध्ये एकूण 27 स्त्रिया विवाहित आहेत हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. लेकरांनो, अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. किंवा पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल, सराव म्हणून माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य तुम्ही सहभागी झालं पाहिजे. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरपूर प्रश्न अभ्यासता येतील. ओके. अपूर्णांकावरील शाब्दिक उदाहरणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.